म्हणजे मला आश्चर्य राहून राहून वाटत होतं की इतका साधा सोपा आणि रोजचा वाटणारा विषय याच्यावर फिल्म होऊ शकते असं मी मनात इमॅजिन नव्हतं केलं कधीच. म्हणजे मालकीण आणि त्यांच्याकडे काम करणारी तिची डोमेस्टिक हेल्प म्हणजे मोलकरीण यांच्या रिलेशनशिपवरचा हा सिनेमा, जो रोजच्या जगण्याचा एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे.
हो हो.
तुला तो सपोर्ट असल्याशिवाय तू घरातनं बाहेर पाऊलच टाकू शकत नाहीस.
ॲब्सोल्युटली.
म्हणजे घरात अगदी लहान मुलं किंवा आजी आजोबा असले पाहिजेत असं नाही, तुम्ही एकटे जरी राहत असलात तरी तुम्हाला डोमेस्टिक हेल्प लागतेच लागते की ताई मी निघतेय, किल्ली ठेवलीये, एवढं एवढं करून जा, मी बघते ताई, असं म्हणणारं घरात तुम्हाला कोणीतरी लागतं.
बरोबर आहे.
ॲज गुड ॲज तुमच्या पार्टनर सारखं ते असतात की अर्ध घर त्यांचं असतं, जेव्हा तुम्ही नसता तेव्हा अर्ध घर ते स्वतःसारखं सांभाळत असतात.
खरंय.
सो हा इतका महत्त्वाचा विषय. आणि दुसरं म्हणजे परेश मोकाशी, की परेश बरोबर काम करावं असं कुणाला वाटत नाही.
हो.
त्यातलीच मी एक होते, हावरट नटांपैकी एक, की अरे यार.